दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
वावंढळ हद्दीत असणाऱ्या वृंदावन सोसायटीत मंगळवारी दैवबलवत्तर म्हणून एक जीव थोडक्यात वाचला आहे. विवेक विलास कदम हे आपल्या गाडीतून जात असताना कृष्णकुंज या बंगल्या शेजारी आले असता अचानक चालू वीज वाहिनी गाडीच्या समोर दोन फुटापेक्षाही कमी अंतरावर तुटून कोसळली. सुदैवाने त्यांच्या गाडीची गती कमी असल्याने त्यांनी गाडी जागीच थांबवली आणि जीवघेणा अपघात टळला. अन्यथा वीज वितरण कंपनीच्या हलगर्जीपणामुळे आणखी एक बळी गेला असता. नुकतेच जांभिवली येथे वीज वाहिनी अंगावर पडून एका महिलेचा मृत्यू झाला होता. त्या घटनेची आठवण ताजी असतानाच हा प्रकार घडल्याने लोकांच्या संतापात आणखीनच भर पडली आहे. या घटनेनंतर सामाजिक कार्यकर्ते दिनेश महाडिक यांनी वीज वितरण कंपनीवर जोरदार आरोप केला आहे. जीर्ण झालेल्या विद्युत वाहिन्या जोरदार वारा व पावसामुळे वारंवार तुटत असून याबाबत परिसरातील जागरूक नागरिकांनी वारंवार तक्रारी केल्या तरी वीज वितरण कंपनीने दुर्लक्ष केले आहे, असा आरोप त्यांनी केला आहे. ग्रामस्थ विलास कदम यांनी देखील वेळेवर दुरुस्ती न झाल्यामुळे असे प्रकार घडत असल्याचे सांगितले आहे. विशेष म्हणजे दोन खांबांच्या मधील विद्युत वाहिन्या थेट जोड देण्यात आल्या असून आवश्यक सेफ्टी अंतर किंवा ब्रॅकेट नाही, त्यामुळे वीज वाहिन्या कमजोर झाल्या आहेत. या भागात वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्याने नागरिकांनी अनेक वेळा मोर्चे काढले, तीव्र निषेध व्यक्त केला. आमदार महेश बालदी यांनी या विषयावर बैठक घेतली होती. आता थेट मंत्र्यांना साकडे घालावे का, असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. lokshakti लाईव्हसाठी अर्जुन कदम, चौक.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.